जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संपन्न झाला सर्व पर्यावरण मित्र संस्थांचा मेळावा. पृथ्वी झिरो वेस्ट फाउंडेशन आणि इंडियन मेडिकल असोसिएशन सांगली यांच्यातर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्व पर्यावरण मित्र संस्थांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा I M A hall, Sangli येथे अतिशय उत्साहात पार पडला. हवामान बदलांशी जो मानवाचा संघर्ष चालू आहे, त्यामध्ये आपल्या भागात अनेक संस्था वेगवेगळ्या प्रश्नांवर मूलभूत काम करत आहेत. या सर्वांनी एका व्यासपीठावर एकत्र यावे, एकमेकांची ओळख व्हावी व एकमेकांना मदत व्हावी, हे या मेळाव्याचे प्रयोजन होते. कार्यक्रमाची सुरुवात अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाली. या कार्यक्रमासाठी doctor Ravindra Vora, doctor Suhas Joshi, doctor Madhavi Patwardhan, doctor Purandare, doctor Dilip Patwardhan, doctor Ravikant Patil, doctor Mohan Patil, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता व आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे व इतर सर्व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शुभम गुप्ता यांनी सर्वांना मौलिक मार्गदर्शन केले. प्रत्येक संस्थेच्या प्रतिनिधींनी आपापल्या कार्याची सर्वांनी ओळख करून दिली. या कार्यक्रमासाठी सांगली शहर व परिसरातील पर्यावरण संरक्षणासाठी काम करणाऱ्या वीस पेक्षा अधिक संस्थेच्या ऐंशी पेक्षा जास्त प्रतिनिधी व कार्यकर्ते उपस्थित होते. पृथ्वी झिरो वेस्ट फाउंडेशनतर्फे हिमांशू लेले, पवन ठोंबरे, सायली square, doctor Madhavi Patwardhan, doctor Suvarna Joshi, doctor Medha Limaye, Yuvraj Pawale, Rahul Nagargoje हे मान्यवर सहभागी झाले होते.
आहेत, त्यात निसर्ग संवादचाही खूप मोठा सहभाग आहे. त्यांच्यातर्फे, त्या सर्व सदस्यांतर्फे मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आयुक्त सरांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा जो दिवस आहे, आपण सर्वजण इथे उपस्थित असलेल्या सर्व संस्थांचे सदस्य व काही इंडिव्हिज्युअल व्यक्ती सुद्धा, हे सर्वजण आहोत ते सर्व निसर्गप्रेमी आहोत आणि निसर्ग संवर्धनासाठी काम करणारे लोक आहोत. त्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला सांगण्याची काही गरज नाही. फक्त हा पाच जून हा कार्य हा जो जागतिक पर्यावरण दिन आहे, तो यू एन ओने डिक्लेअर केलेला आहे आणि एकोणीसशे त्र्याहत्तर पासून एकशे पन्नास देशात हा साजरा केला जातो. तर ह्या दिवशी दरवर्षी एक थीम दिली जाते. तर मागच्या वर्षीची थीम होती बीट प्लास्टिक पोल्युशन. आणखीन एक पर्यावरण पर्यावरणासाठी, संरक्षणासाठी आणखीन एक दिवस साजरा केला जातो, तो म्हणजे पृथ्वी दिवस आणि तो बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो आणि तो एकशे त्र्याहत्तर देशात सेलिब्रेट केला जातो. तर ह्या वर्षीची त्यांची जी थीम त्यांनी दिलेली आहे ती म्हणजे प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक.
तर आपल्याला लक्षात येईल की या दोन्ही वर्षात हा प्लास्टिकचा प्रश्न हा जागतिक प्रश्न झालेला आहे आणि त्यामुळे या दोन्ही मोठ्या संस्थांनी, जागतिक संस्थांनी प्लास्टिकबद्दल जागृती जागरूकता निर्माण करण्यासाठी ही थीम दिलेली आहे. म्हणून आम्ही प्लास्टिक झिरो वेस्ट आणि प्लास्टिक जागृती चळवळसारख्या असं आम्हाला वाटलं की आम्ही लीड घ्यावं आणि आपण सर्वजणच वेगवेगळ्या पद्धतीने निसर्ग संवर्धनाचे काम करत असतो. कोणी वृक्ष लावत असतो, कोणी नदीचं संवर्धन करत असतं, कोणी आणखीन काही काम करत असतं. अशा अनेक अनेक स्वरूपात आपण सगळेजण काम करतात. तर आपण सर्वांनी एकत्र यावं, सांगली मिरजेतल्या लोकांनी, या सर्व संस्थांनी एकत्र यावं, सर्व व्यक्तींनी एकत्र यावं, आपली ओळख व्हावी, आपल्या कार्याची थोडक्यात आपण एकमेकांची ओळख व्हावी, जेकडे जेणेकरून पुढे आपल्याला एकमेकांच्या मदतीने आपण निसर्ग संवर्धनाचं काम जास्त जोमात करू शकू. अशा या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करायचं ठरवलं. I M A ही माझीच संस्था आहे. आणखीन.